काल अत्यंत दुःखद घटना आपल्या बुलढाणा चिखली रोडवरील केळवद या गावानजीक गायकवाड दाम्पत्य कुटुंबियावर घडली आणि अत्यंत शोककळा पसरली की एका दारुड्याच्या अपघाताचा बळी हे परिवार ठर गायकवाड शिक्षक दाम्पत्य ठरलेलं आहे. या पती पत्नी जाण्याचा निश्चित अत्यंत ज्याने बातमी वाचली असेल त्याला हे दुःख वाटलं असेल, पण मला एवढंच सांगायचंय की दारुड्यांनो आता तरी सुधरा आणि दारू पिऊन वाहन चालवणं बंद करा. कारण मागच्या दोन तीन महिन्या अगोदर या एका तेवीस वर्षीय युवतीचा बळी सुद्धा भरतम दीड वाजता उन्हात एका मद्यधुंद वाहन चालकाने घेतला आणि तो दातार काढत होता तिथे. की मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की दारू प्या, तुम्हाला असं कोणी दारू पिऊ नका तुम्हाला आता कोणी असं म्हणणार नाहीये. दारू तुम्ही प्या, पण तुमच्या घरातच दारू प्या, तुमच्या घरातच मरा, तिकडेच दारू प्या, तुमची काही कमी नाही. परंतु तुम्हाला कुणी नैतिक अधिकार दिलेला नाहीये की एखाद्या परिवाराचं परिवाराला उद्ध्वस्त करायचं. तुम्ही दारू प्यायची, तुम्ही मौज मस्ता करायचा, तुम्ही मस्ताडायचं तिकडं, आणि इकडे एखाद्या निष्पाप कुटुंबाला त्याचा बळी घ्यायचा. त्या गायकवाड दाम्पत्याला एक तेरा वर्षाची मुलगी आहे, आठ वर्षाचं बाळ आहे. त्या निष्पाप त्या बालकांना काय उत्तर द्यायचं की तुझा बाप दारुड्या दारुड्या वाहन चालकामुळे अपघाती निधन झालं म्हणून कोणत्या तोंडाने उत्तर द्यायचं? अरे काहीतरी लाज लज्जा शरम असेल तर वाटू द्या आणि उद्यापासून दारू पिण्याचं पिऊन वाहन चालवणे बंद करा. सरकारला सुद्धा माझी याद्वारे विनंती आहे की हे सिग्नल वगैरे थोडंसं उशिरा झाले तरी चालेल, हेल्मेट सक्ती वगैरे त्याच्यासोबतच याची सक्ती करा की दारू पिऊन वाहन चालवताना वाहन चालक बेवडा वाहन चालक दिसला की त्याचं वाहनासहित लायसन्स सहित कायमस्वरूपी बंद करावं. नितीन गडकरी साहेबांना मी याद्वारे विनंती करतो की बेवडा वाहन चालक बंदी अभियान राबवण्याची गरज सध्या आता निर्माण झालेली, कारण या वर्षामध्ये शेकडो लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि त्याला कारणीभूत ठरलेले आहे हे दारुडे वाहन चालक. मी आरटीओ ला सुद्धा विनंती करतो की तुम्ही फक्त रस्ता सुरक्षा दिवसानिमित्तच रस्त्यावर येऊ नका, त्या दिवसापुरतेच तुमची जनजागृती करू नका, तुमची जनजागृती वर्षभर चालू द्या आणि या सगळ्यात पहिलं प्राधान्य चालू द्या दारुड्या वाहन चालकाला बंदी. मला तर कधीच ते फूक घेऊन रस्ते इकडे तिकडे दिसलं, पण बुलढाण्यात तरी मला अजून शक्य दिसलं नाही की कोणतं ते टूक घेऊन मोजताय, ते माप द्रव्य काय असतं ते मोजायचं यंत्रणा घेतलं आणि त्याच्यावर कारवाई चालू आहे.
रस्त्यावर त्याचं वाहन चालक तिथं जप्त करा, तिथंच त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स कायमस्वरूपी रद्द करा की जेणेकरून हे सुधरेल. आणि मला दुसरं नागरिकांना सांगायचंय, या निमित्ताने एवढंच सांगायचंय की उशिरा पाशिरा लग्न लावणं बंद करा, कारण लोकांना लग्न लावून घरी जायचं असतं. तुम्ही जे म्हणताय की एक गाणं वाजलं पाहिजे, शेवटचं गाणं वाजलं पाहिजे, आणि हे तुमचे नेते मंडळींचे जे काही भाषणं आहेत लग्नामध्ये हे सुद्धा बंद झाले पाहिजे. ज्यावेळेस लग्न तिथी संपेल त्यावेळेस सूत्रसंचालकांना स्वयंसिद्धाचा अधिकार वापरून पुढील भाषणं रद्द करावेत. तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही, कारण नागरिकांचा विचार करावा, कारण रस्त्याने जाताना कुठे रस्त्यामध्ये खड्डा आहे, हे असले बेवडे बावडे काही वाहन चालक आहेत, या सगळ्यांना पुरवून त्या परिवाराला त्या सुखरूप रस्ता आपला करून आपल्या कुटुंबापर्यंत पोचायचं असतं. मला एवढंच सांगायचं आहे की दारुड्यांना सुधरा, वाहन चालक आता पुन्हा दारू पिऊन वाहन चालवण्यात किमान या अपघाताचा पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये म्हणून उद्यापासून तरी दारू पिऊन वाहन चालवणं सोडवा आणि कोणाचाही आपल्या हातून तरी निष्पाप बळी होणार नाही. कारण मी मागच्या धुलिवंदनाच्या दिवशी साखळी भाड्याला एकाला असा दारू पिऊन पडलेला होता, तर रस्त्याने उचलून टाकलं, दोन कान पट्टे मारले, त्याची गाडी लॉक केली आणि रिक्षात ठेवली, कारण त्याला सुद्धा घरी बायको पोरं आहेत. मला एवढंच सांगायचं की सुधरा आणि नागरिकांनी सुद्धा लग्न वेळेवर लावा, एवढंच आवाहन मी करतो. मी PRABHAKAR WAGHMARE, M S W, M A मानसशास्त्र तथा माजी मानसी विशेष पोलीस अधिकारी, बुलढाणा शहर. Thank you.